पुण्यातील महायुती सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की पुण्याच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव द्यावं अशी विनंती केली होती. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांना प्रत्यक्ष भेटून या पुण्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून अनेक वर्षाची मागणी जी लोहगावकरांची होती ती मी त्यांच्यापर्यंत पोचवली आणि मी त्या तिघांनाही विनंती केली होती की संत तुकाराम महाराजांचं आजोळ हे लोहगाव होतं, त्यांचं लहानपण हे लोहगावमध्ये गेलं. तुकाराम महाराज कीर्तनासाठी जेव्हा सगळीकडे प्रवास करत असत त्यानंतर त्या काळात सुद्धा लोहगावमधले चार मंडळी असे होते जे त्यांचे टाळकरी म्हणून कीर्तनात साथ देत होते. आणि अशा प्रकारे जगद्गुरू तुकाराम महाराजांचं लोहगावचं आणि पुण्याचं एक वेगळं नातं होतं. आणि म्हणून अनेक वर्षांची मागणी होती की पुण्याच्या विमानतळाला, म्हणजे ज्या विमानतळासाठी लोहगावकरांच्या जमिनी गेल्या, त्यांनी स्वतःच्या जमिनी लोहगावचं विमानतळ व्हावं म्हणून दिल्यात, अशा लोहगावकरांच्या आणि समस्त वारकरी संप्रदायाची सुद्धा ही मागणी होती की या विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव द्यावं. आणि म्हणून आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मान्यता देण्यात आली. दोन दिवसापूर्वीच माननीय देवेंद्रजी पुण्यामध्ये आले होते आणि त्यांना या विषयाची माहिती होती, कारण त्यांना ज्यावेळेस मी भेटलो त्यावेळेस तिघांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. आणि तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये पालखी महामार्गाच्या एका टप्प्याचं भूमिपूजन माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते होतं आणि त्यावेळेला देवेंद्रजींनी त्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणे सांगितलं की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये संत तुकाराम महाराजांचं नाव आम्ही विमानतळात देणारा प्रस्ताव हा पारित करणार आहोत. आणि आज खऱ्या अर्थानं तो शब्द देवेंद्रजींनी पाळला, तो शब्द माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादांनी पाळला. आणि म्हणून समस्त पुणेकरांच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी Maharashtra सरकारला, महायुतीच्या या सरकारला मनापासून धन्यवाद देतो. संत तुकाराम महाराजांच्या स्मृती जतन करण्यासाठी त्यांची एक आठवण, शेवटी ही संतांची भूमी आहे, Maharashtra ही संतांची भूमी आहे, त्यात पुण्यामध्ये संत माऊली आणि संत तुकाराम महाराज यांची ही संतांची भूमी आहे आणि म्हणून मला विशेष आनंद वाटतो, विशेष समाधान याचं वाटतं की आज या आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने ठराव केला, तो पास केला. मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी या तिघांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आता हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे येईल आणि केंद्राच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता मिळाल्यानंतर त्याचं नामकरण होईल आणि म्हणून आता मी केंद्रामध्ये सुद्धा त्याचा पाठपुरावा आम्ही करू. गडकरी साहेब त्या दिवशी स्वतः बोलले की राज्य सरकारने हा प्रस्ताव करून पाठवल्यानंतर आम्ही त्वरित केंद्र सरकार कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता देऊ आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक अस्मितेचा विषय होता आणि त्याला राज्य सरकारने मनापासून साथ दिली, म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद.
आता हा राज्याच्या कॅबिनेट प्रोसेस काय असेल आणि अधिकृत घोषणा केंद्राकडनं याबाबतची कधी येणार?
जसं आज राज्याच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता दिली, तशीच आता त्याची प्रक्रिया की इथून तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे येईल आणि केंद्र सरकारच्या कॅबिनेटमध्ये माननीय मोदीजींच्या कॅबिनेटमध्ये त्याला प्रस्ताव तो आणला जाईल आणि त्याला मान्यता दिल्यानंतर याचं नामकरण झालं असं केंद्र सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात येईल.
अ, पुण्यातल्या नव नवीन विमानतळाचा प्रश्न कधीपर्यंत सुटेल अशी शक्यता आहे? म्हणजे तुम्ही त्या संदर्भात पाठपुरावा पुरंदर.
कुठला पुरंदरचा? पुरंदरच्या विमानतळाच्या संदर्भात काही चर्चा आता सुरू आहेत. गेल्या अनेक दिवस नक्की जागा कुठली, काय कुठली याच्यावरती चर्चा चालू होत्या. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये एक समन्वय होणारी एक बैठक लवकरच होणार आहे आणि त्याच्यामध्ये याला चालना दिली जाणार आहे. पण त्याच्यात काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरती आता आमच्या शासकीय पातळीवरती राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही त्याच्यावरती चर्चा चालू आहे, त्याच्यावरती काही नियोजन चालू आहे. त्यामुळे पुढच्या काळात पुरंदरच्या विमानतळाला निश्चितपणे वेग येणार आहे, त्याच्या कामाला गती दिली जाणार आहे. पुढच्या सहा ते आठ महिन्यात नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आपलं सुरू होतं आहे. पुण्याच्या विमानतळाचं आता जे आपलं पुण्याचं विमानतळ आहे त्या पुण्याच्या विमानतळाची धावपट्टीचं विस्तारीकरण सुद्धा सुरू होत आहे. त्याच्यासाठीचा जो ओ एल एस सर्वे होता, ज्याला डिफेन्स मिनिस्ट्रीची एन ओ सी लागत होती, ती मिळाली आणि त्याच्यानंतर तो ओ एल एस सर्वे झाला, तो ओ एल एस सर्वे सुद्धा कंप्लीट झाला. त्याचं कंपायलिंगचं काम आता आमच्या मिनिस्ट्रीच्या स्तरावरती चालू आहे आणि ते झाल्यानंतर प्रत्यक्षात पुण्याच्या विमानतळाला त्याच्या धावपट्टीचं विस्तारीकरण करण्यासाठी किती जागा लागणार आहे आणि ती जागा ताब्यात घेण्यासाठी, संपादन करण्यासाठी म्हणून मग राज्य सरकार दोन्ही महापालिका आणि पी एम आर डीच्या माध्यमातून ती भूसंपादन त्याचं केलं जाईल. एकूण या सगळ्यामध्ये जी जागा आपल्याला आता ओ एल एस सर्वेमध्ये समोर येईल की किती जागा आपल्याला लागतीये आणि त्यानंतर त्या, कारण देशामध्ये कुठेही विमानतळ करायचं असेल तर जागा ही केंद्र सरकार किंवा कुठली मिनिस्ट्री काही करते, ती राज्य सरकारलाच द्यावी लागते. आणि म्हणून ही जागा जी आहे भूसंपादन करण्याची जबाबदारी राज्य सरकारची आणि त्यांनी ती स्वीकारली आहे. याच्यामध्ये जी काही रक्कम भूसंपादनासाठी लागणार आहे त्यातली साठ टक्के रक्कम राज्य सरकार देईल, वीस टक्के रक्कम ही पुणे महापालिका देईल, वी दहा टक्के रक्कम ही पिंपरी चिंचवड महापालिका देणार आणि दहा टक्के रक्कम हे पी एम आर डी देणार आहे. अशा पद्धतीने त्याचं सूत्रसुद्धा ठरलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हाही विषय मार्गी लागेल. त्यामुळे पुण्याच्या संदर्भात पुरंदर पुणे विमानतळाच्या धावपट्टीचं विस्तारीकरण आणि पुण्याच्या जवळ असलेलं नवी मुंबईचं विमानतळ हे लवकरात लवकर आपल्या सगळ्यांच्या सेवेत आपल्याला दिसेल.
पुण्यातल्या खड्ड्यांचा प्रश्न आहे. मध्यंतरी राष्ट्रपती कार्यालयाकडून पुण्यातल्या खड्ड्यांविषयी नाराजी व्यक्त केलेली होती. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा पुण्यामध्ये येत आहेत. खड्डे अजूनही काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अगदी राष्ट्रपती कार्यालयातून याची दखल घेणं आणि नाराजी व्यक्त करणं हे पुणे प्रशासनाचं अपयश.
महापालिका प्रशासनाने खरं तर याची काळजी खूप घेतली पाहिजे. महापालिका प्रशासन कमी पडतंय. मागे आम्ही सगळ्यांनी सुद्धा महापालिकेमध्ये खड्ड्यांच्या विषयात बैठक घेतली होती. पाऊस असताना सुद्धा शहरातल्या अनेक भागातले खड्डे बुजवले गेले होते, पण अजून सर्व खड्डे बुजलेत असं होत झालेलं नाही. आणि म्हणून महापालिका आयुक्त असेल, महापालिका प्रशासन असेल, महापालिकेचं रोड डिपार्टमेंट असेल, यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलंय की खड्डे या शहरातले बुजले पाहिजेत. पावसाचा हे सुद्धा आता प्रभाव सुद्धा कमी झालाय, पाऊसही कमी झालाय, त्यामुळे आता कुठलंही कारण देऊ नका. प्लांट बंद आहे, पाऊस आहे आणि मग आपल्याला काम करणं, तर आता कुठलंही कारण न देता पुण्यातले खड्डे हे प्राधान्याने बुजवण्याच्या सूचना महापालिका आयुक्ताला आम्ही दिलेल्या आहेत.
अण्णा, गेल्या दोन तीन वर्षांपासून असं दिसतं की पावसाचा जो ट्रेंड आहे, कमी वेळात जास्त पाऊस पडतो, त्याच्या देखील आपण काही सूचना पालिकेला देतोय.
नाही, म्हणून मागच्या कमी वेळात जास्त पावसाच्या ज्या घटना घडत आहेत सातत्यानं, त्यामुळे पुण्यातले एकशे सतरा असे क्रॉनिक स्पॉट आहेत जे आयडेंटिफाय केले गेलेले आहेत की जिथं पाणी साठतंच कमी वेळेत जास्त पाऊस झाला तर. आता त्याच्यासाठीची महापालिकेने टेंडर प्रक्रिया सुद्धा केलेली आहे. त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनाच्या माध्यमातून सुद्धा काही निधी पुणे महापालिकेला मिळतोय. त्यामुळे आता पुणे महापालिका आणि केंद्र सरकारचा निधी याच्यातनं हे एकशे सतरा स्पॉटचं काम लवकरात लवकर आता पूर्ण केलं जातंय. त्यासाठीची निविदा प्रक्रिया सुद्धा पूर्ण झालेली आहे.
आणि तो बत्तीस गावांचा काय विषय?
पंतप्रधान
बत्तीस गावांचा विषय,
कुठला बाबा
अ, ब-
बत्तीस गावांचा टॅक्स, कारण लोकसभेला त्यांना अजितदादांनी, पालकमंत्र्यांनी आश्वासित केलं तुमचं टॅक्स रद्द झाला. काहीची बरीचशी गावं येतात त्याच्यामध्ये.
माहिती घेतो, पण दादा काय म्हणालेत मला आता तुम्ही सांगता, मी माहिती घेतो, कारण मला जो
ब-
आज त्यांनी ते उद्या
विषय माहिती नाही तर मी त्याच्यावर कमेंट
पुणे पुण्यातल्या ज्या समाविष्ट बत्तीस गाव आहेत त्यांनी अ, गाव विकणे आहे असं आंदोलन सुरू केलेलं आहे.
टाळ्या ठोको आंदोलन करणार आहेत.
जो जिजिया कर आमच्यावर लावला जातोय, मनपाकडनं आवश्यक अ, ज्या काही सुविधा आहेत ते होत नाही असं.
महापालिका प्रशासन आणि समी जी संदर्भात जी आपण म्हणतात ती संबंधित गावातले प्रतिनिधी असतील त्यांच्याशी चर्चा करू. मलाही तो विषय आता तुम्ही सांगताय तर मी नक्की माहिती घेतो,
अण्णा, तो विषय सीएम कडे अडकलेला आहे.
माहिती घेतो ना.
अण्णा, पंतप्रधान
सेम
अण्णा, राजकीय प्रश्न आहे.
आवास योजनेतून दोन लाख सदुसष्ट हजारांचं कर्ज देण्याचं फायनान्स कंपन्यांकडनं सांगण्यात आलेलं होतं. अहमदनगरमधल्या काही शेतकऱ्यांची यामध्ये फसवणूक झालेली आहे. पैसे दिल्यानंतरही त्यांच्याकडनं वसुली केल्याचा प्रकार घडलेला आहे.
असा कुठं प्रकार झाला असेल तर ताबडतोब त्याची चौकशी केली जाईल, संबंधित संबंधितांवरती कारवाई केली जाईल. अशा कुठेही घटना घडता कामा नये, पण असं झालं असेल तर निश्चितपणे त्याची माहिती घेतो.
अण्णा, पुण्यातून दुबईला दररोज फ्लाईट सुरू होती आणि बँकॉकला पण आठवड्यातून तीन वेळा. अशाच प्रकारे अजून कोणत्या परदेशातल्या नवीन शहरात?
नाही, आता आता आपल्याला धावपट्टीचं विस्तारीकरण करणं खूप आवश्यक आहे. पुढच्या काळात अगदी युरोपमध्ये सुद्धा तुम्ही जिथे म्हणाल ते जगभरात कुठेही आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पुण्यातनं विमानसेवा ही चालू करू शकतो आपण. आत्ता आपल्याला या महिन्यात ऑक्टोबरमध्ये साधारणतः सत्तावीस तारखेच्या आसपास दोन नवीन उड्डाणं आपल्याला सुरू करतोय आपण, एक बँकॉकला आणि दुसरं याला दुबईला. आणि त्यामुळे आत्ता तरी इतकंच आहे, फक्त पुढच्या काळामध्ये आपल्याला विस्तारीकरण झाल्यानंतर खूप स्कोप आहे, खूप आपल्याला नवीन सेवा सुरू करता येतील.
अण्णा, राजकीय प्रश्न आहे.
पंतप्रधान मोदींच्या प- दौऱ्याचे जरा थोडे डिटेल्स द्या.
हा
सव्वीस तारखेला संध्याकाळी साधारणतः पाच वाजता माननीय मोदीजींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते देशातल्या अनेक प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन आहे. पुण्यासाठी म्हणून पुण्यातली जी आपली शिवाजीनगर न्यायालय ते स्वारगेट हा भुयारी मार्ग जो आहे त्याचं उद्घाटन आणि स्वारगेट ते कात्रज हा जो भुयारी मार्ग आहे त्याचं भूमिपूजन, सोलापूरला जे नवीन विमानतळ झालं त्या विमानतळाचं उद्घाटन, Maharashtra तल्या या कामांचा समावेश या सव्वीस तारखेच्या कार्यक्रमामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की मागच्या दहा वर्षात पुणेकरांसाठी केंद्र सरकार म्हणून अनेक योजना, अनेक मोठी विकासाची कामं, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही पूर्ण झाली केंद्र सरकारच्या माध्यमातून. मेट्रो हे त्याच्यातलं एक अत्यंत चांगलं उदाहरण आहे. हा सव्वीस तारखेचं उद्घाटन झाल्यानंतर पुण्यात जवळपास चौतीस किलोमीटरचे मेट्रो मार्ग हे पूर्ण होतात. पूर्व ते पश्चिम आणि दक्षिण ते उत्तर अशा पद्धतीचा हा मेट्रो मार्ग निश्चितपणे पुणेकरांना हा सार्वजनिक वाहतुकीचा एक अत्यंत चांगला उपाय, चांगला पर्याय या निमित्तानं उपलब्ध होत आहे. ओके, धन्यवाद.
अण्णा, अण्णा, थोडे राजकीय प्रश्न.
ठिकाणी गेलेले होते. संभाजीराजे असं म्हणाले की अ, कुणाला तरी पाडण्यापेक्षा निवडून कसं यायचं ते पहा आणि त्यांनी मनोज जरांगेंना तिसरा आहे. राज्यामध्ये जर कदाचित मनोज जरांगेंना घेऊन तिसरी आघाडी झाली तर भाजप महायुतीला काय फटका बसेल असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की मराठा आरक्षणाकडे राजकीयदृष्ट्या पाहू नये.
आणि मराठा आरक्षण देणं हे आमचं शंभर टक्के कर्तव्य आहे. आमचं सरकार त्याच्यावरती राज्यातलं काम करतंय. आमचे तिन्ही नेते अत्यंत सक्षम आहेत. त्यामुळे दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळात माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण हे देवेंद्रजींच्या सरकारने दिलं. त्याच्या अगोदर तर इतके मुख्यमंत्री होऊन गेले, त्याच्या अगोदर मराठा समाजाला आरक्षणाची मागणी सुद्धा होती. अक्षरशः अण्णासाहेब पाटील सारख्या एका माणसाने याच्यासाठी बलिदान दिलं. मला असं वाटतं एवढा मोठा नेता मराठा आरक्षणासाठी स्वतःचं बलिदान देतो आणि त्यानंतर सुद्धा मराठा आरक्षण आरक्षण हे मिळालं नाही, पण मिळालं हे दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळात. आणि म्हणून आजही आमची बांधिलकी, आमच्या सरकारची बांधिलकी, आमचे तिन्ही नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय अजितदादा असतील, हे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि त्यासाठी निश्चितपणे मला विश्वास वाटतो की मराठा समाजाला आरक्षण हे सरकार देईल.